भैया गायकवाडला जेव्हा कळालं वाल्मिक कराड जेलमध्ये काय करतो करतोय तेव्हा भाई भैया गायकवाडला जेव्हा कळालं तेव्हा भैया गायकवाडचं डोकं सटकलं आणि भैया गायकवाडने काय केलं ते ऐकून तुम्ही म्हणाल, राव हा गडी तर खूपच खतरनाक आहे. मित्रांनो, भैया गायकवाडची ओळख करून द्यायला कुणाला काही ग गरज नाही, कारण भावाचे व्हिडिओ जगात गेले आणि विरोधात डायरेक्ट ढगात गेले, असा तो आपला डॅशिंग भैया गायकवाड. भैया गायकवाड यांनी महाराष्ट्रामध्ये आपली संघटना ओपन केली आणि त्याचे अध्यक्ष उपाध्यक्ष पदही वाटून टाकले. भैया गायकवाड नावातच दम आहे. असे हे आपले उगवते नेतृत्व, महाराष्ट्राची शान. जेव्हा भैया गायकवाडला कळालं वाल्मिक कराड जेलमध्ये काय करतोय, तेव्हा भैया गायकवाडने थेट कलेक्टरला फोन लावला आणि विचारलं आणि भैया गायकवाड.